नमस्कार आई, या रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर चला आज आपण बनवतोय झटपट अशी तोंडी लावाय चटणी. तर चला त्याच्यासाठी काय काय साहित्य घ्यायचं ते बघूया आणि व्हिडिओला सुरुवात करूया. चला ते इथं काय काय साहित्य घेतलं ते बघूया आपण चटणीसाठी. तर बघू शकता तर सर्व तयारी करून घेतली आपण. तर इथं मी जेणेकरून आपण बाजारातून वल्ल्या मिरच्या आणतो तर त्याच्यामध्ये जिथं पिकलेल्या मिरच्या होत्या त्याचे तर जास्त वाळलेल्या नाही. तर एक चमचा भरून आपण डाळं घेतलं, खोबरं घेतलं एक चमचा भरून, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, पुदिना, कोथिंबीर आणि मेन म्हणजे कैरी. तर आपण कैरीची चटणी करतो तर कैरी तर आलीच पाहिजे. तर छानपैकी साली काढून घेतल्या आणि छोटे छोटे काप करून घेतले जेणेकरून आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचे ह्या पद्धतीचे. तर छोटी एक कैरी घेतली मी, तर तुम्हाला कितपत बनवायचे त्या पद्धतीने तुम्ही कैरी जास्त किंवा कमी करू शकता. तर बघू शकता सगळं साहित्य आपण इथं मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचं. तर हे पांढऱ्या डाळव्या नसन तर तुम्ही जी आपली पिवळी डाळ आहे तीसुद्धा घेऊ शकता एक चमचा भरून. तर बघू शकता आपण भाजून वगैरे काही घेतलं नाही, हे असंच कच्चं साहित्य छानपैकी आपण आता मिक्सरला बारीक करून घेणार आहे. तर त्याच्या अगोदर थोडंसं आपण दोन ते तीन चमचे आपण पाणी घालून घ्यायचं आणि छान बारीक वाटण करून घ्यायचं. तर मस्त असं आपण वाटण करून घेतलं. तर बघू शकता आपण इथं लाल मिरचीचा वापर केला, पण जेणेकरून आपण कोथिंबीर आणि पुदिना घातला त्याच्यामुळे जास्त लाल कलर झाला नाही, पण खायला ही चटणी एकदम अप्रतिम लागते. तर बघू शकता मस्त अशी आपली चटणी आता थोडंसं पाणी घालून आपण बारीक करून घेतली. तर लगेचच आपण इथं मीठ टाकून घेणार आहे. तर मी इथं मीठ नंतर टाकलं, तुम्ही अगोदर वाटायच्या वेळेस टाकलं तरी चालेल. तर बघू शकता चवीनुसार आपण मीठ टाकून घ्यायचं, म्हणजे आपली चटणी कितपत होती त्या पद्धतीने मिठाचा अंदाजसुद्धा येतो. आणि छानपैकी मिक्स करून घेतली. याच्यात तुम्ही चिमूटभर साखरसुद्धा घालू शकता. तर लगेचच आपण इथं आता छोट्या बाउलमध्ये काढून घेतो. तर बघू शकता मस्त अशी चटणी आपली रेडी झाली. तर सद उन्हाळा चालू आहे, तर उन्हाळ्यामध्ये तोंडी लावण्यासाठी तर आंबट गोड तिखट अशी सुद्धा करू शकता. तर इथं मी साखर वगैरे काही घातली नाही, तुम्ही साखरसुद्धा थोडीशी घालू शकता अर्धा चमचा. तर मस्त चटणी आपली रेडी झाली आता. तर बघू शकता तर छान एकदम बारीक करून घ्यायची, जेणेकरून जास्त पातळ करायची नाही. तर ह्या पद्धतीची थोडंसं दोन तीन चमचे पाणी घालून घेतलं का मस्त अशी फाईन आपली चटणी तयार होती. तर मस्त अशी आपली आता चटणी तर कैरीची चटणी आता रेडी झाली. तर बघू शकता. तर नक्की ह्या उन्हाळ्यात बनवून बघा, लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.